विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी करंजखेड येथील केंद्रीय प्राथमिक शाळा या ठिकाणी केंद्रीय कला महोत्सव संपन्न झाला. या केंद्रीय कला महोत्सवात संपूर्ण केंद्रांतर्गत असलेल्या जिल्हा परिषद शाळेंचा सहभाग दिसून आला.
या दरम्यान केंद्रांतर्गत होणाऱ्या विद्यार्थ्यांमधल्या कलागुणांना वाव देण्यासाठी हाच मोठा प्लॅटफॉर्म यावेळी शालेय व्यवस्थापनेने करून दिल्यामुळे संपूर्ण परिसरातून कौतुकाची थाप पडत आहे. तसेच विद्यार्थ्यांचे कौतुक देखील करण्यात आले. यावेळी विविध गाण्यांवरती विद्यार्थ्यांनी नृत्य सादर केले. यावेळी काही नाटिका सादर करण्यात आल्या. यामधून शेतकऱ्यांच्या समस्या, शेतकऱ्यांच्या होणाऱ्या आत्महत्या यांवर श्रोत्यांचे लक्ष वेधण्यात आले. कला महोत्सव हा करंजखेड येथील भव्य अशा इमारतीच्या प्रांगणात संपन्न झाला. यावेळी केंद्रातील शिक्षक वृंद तसेच स्थानिक शिक्षकांचे मोलाचे योगदान राहिले आहे. गावच्या सरपंच संगीता सोनवणे, ग्रामसेवक फुलेकर, केंद्रीय मुख्याध्यापक चेंडके, बळे सर, शिंदे सर आणि घुगे मॅडम, अवचित नाना, लहू शक्तीचे प्रकाश खरात, प्रहारचे गोरख साबळे, अनिल पवार, पोपट हिंगे, कलीम पेंटर, रफिक शहा, राजू मुल्ला आदींची यावेळी उपस्थिती दिसून आली. NTV news Marathi, Chhatrapati Sambhajinagar.